मला डिजिटल मार्केटिंग शिकायची आहे. मला मला हे जे डिजिटल मार्केटिंगचे जे पेड कोर्सेस असतात, मला जर कोणी जर फ्रीमध्ये शिकवलं तर किती बरं होईल ना? तर हो, नक्कीच तुमच्यासाठी मी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. DIGITALAZADI हा एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. DIGITALAZADI आतापर्यंत तीस हजारपेक्षा जास्त लोकांना DigitalMarketing DIGITALAZADIने शिकवलेलं आहे. कोविडनंतर डिजिटल मार्केटिंग शिकणे खूप गरजेचं आहे. दिसाल तर विकाल, ह्याचा अर्थ काय होतो? जर तुमचं जर प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस लोकांना दिसल्या नाहीत तर त्या विकल्या जातील का? नाही. ही जी आहे ना ती मोबाईलवरती आहे, फेसबुकवरती आहे, यूट्यूबवरती आहे, इन्स्टावरती आहे. आणि जर आपले जर प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस त्यांना दिसले नाहीत तर आपला प्रोडक्ट कितीही चांगला असला किंवा आपल्या सर्व्हिसेस कितीही चांगल्या असल्या तरी त्यांचा काहीच उपयोग नाही आहे. म्हणून प्रत्येकाने डिजिटल मार्केटिंग शिकणे खूप गरजेचं आहे. आपल्याला जर इन्फ्लुएन्सर बनायचं आहे तर आपल्याला रील्स किंवा पोस्ट शेअर करता आल्या पाहिजे. यूट्यूबर बनायचं आहे, सेमच आहे की यूट्यूबर बनायचं, मला रील्स किंवा व्हिडिओज बनवायचे ते मला आलेच पाहिजे. यूट्यूब चॅनल कसा बनवायचा ते पोस्ट शेअर करेपर्यंत भले हा फ्रीमध्ये कोर्स असला तरी बेसिक ते ॲडव्हान्स या सर्व गोष्टी शिकवल्या जाणार आहे. मग हे क्लासेस कधीपासून सुरू होणार आहे? सोमवार सोळा जून दोन हजार पंचवीसपासून नऊ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत हे एकवीस सेशन होणार आहे आणि नऊ वाजल्यापासून साडेदहापर्यंत हे असेच चालू असणार आहे. प्रत्येकाने हे DIGITALAZADI हा जो प्लॅटफॉर्म आहे तो लोकांना फ्रीमध्ये शिकवण्याचा जो रोडमॅप घेऊन आलेला आहे, प्रत्येकाने या संधीचं सोनं करून घ्या. डिजिटल असाल तरच तुमचा जो बिझनेस आहे तो वाढणार आहे. आपण ह्या डिजिटल जगामध्ये आपण टिकू शकतो. जर आपल्या गोष्टी जर डिजिटल नसतील तर आपल्याला ह्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि डिजिटल मार्केटिंग हे शिकणं खूप गरजेचं आहे. ह्या आत्ताच्या जनरेशनचं जर बोलायला गेलो तर डिजिटल मार्केटिंग आपल्याला आलं. DigitalMarketing हिंदी तर असं जर तुम्ही सर्च केलं तर नंबर वनवरती येतं DIGITALAZADI. संदीप भन्साली सर आहे, ते DIGITALAZADI चे ओनर आहेत आणि चांगले हिंदीमध्ये शिकवतात ते, पण आपल्याला हिंदी येतं. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट म्हणाल की मला येत नाही, तिथेच तुम्ही मोठी चूक करताय. हिंदीमध्ये जरी शिकवलं तरी आपल्याला हिंदी येतं आणि आपण ते शिकणार आहोत. भारतामधला जर नंबर वन जर कुठला जर कोर्स असेल तर तो आहे डिजिटल आझादीचा. DIGITALAZADI नंबर एकवरती येते पूर्णपणे आपल्या भारतामध्ये आणि खूप साऱ्या लोकांनी फायदा घेतलेला आहे. माझ्यापर्यंत ही गोष्ट समजली, मला असं वाटलं की तुम्हाला ही गोष्ट सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही म्हणजे आता फॅमिली झाले ते एक यूट्यूब तुम्ही जर मला सबस्क्राईब केले असेल, जर माझे व्हिडिओ पाहत असेल आणि जर मला जर चांगली गोष्ट जर एक माहिती पडली असेल तर मला तुम्हाला सांगणे, ती गोष्ट तुमच्याशी शेअर करणे हे खूप गरजेचं आहे आणि ह्या संधीचा तुम्ही फायदा करून घ्या. मिशन डिजिटल भारत आहे, त्यामध्ये आपल्याला काय शिक शिकायला भेटणार आहे? जे आपले जे क क्लासेस होणार आहे त्या क्लासेसचं नाव आहे मिशन डिजिटल भारत. आपल्याला काय शिकायला भेटणार आहे? Vid content marketing, video editing, वेबसाईट बिल्डिंग, वेबसाईट कशी बनवायची, त्या पूर्ण गोष्टी म्हणजे वेबसाईटवरती आपली पोस्ट शेअर करेपर्यंत ह्या सर्व गोष्टी बेसिक टू ॲडव्हान्स शिकवल्या जाणार आहे. फेसबुक पेज काय असतं, फेसबुक ग्रुप काय असतं, यूट्यूब चॅनल कसा सुरू करायचा, यूट्यूबवरती पोस्ट कशी शेअर करायची, व्हिडिओ कसे शेअर करायचे, यूट्यूब इंस्टाग्रामची स्ट्रॅटेजी, तसेच लिंक्डइन, ट्विटरच्या strategy, Facebook ads, Google's ad, S E O म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, बऱ्याचशा गोष्टी ह्यामध्ये आपल्याला शिकायला भेटणार आहेत. हे जे सेशन आहे ते यूट्यूबवरती लाईव्ह होणार आहेत, रात्री नऊ वाजता सुरू होणार आहेत, नऊ ते साडेदहापर्यंत. हा सेशन पूर्णपणे तुम्ही अटेंड करणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला व्हॅल्यू व्हॅल्यू भेटणार, हजारो पर्सेंट तुम्हाला व्हॅल्यू भेटणार आहे. माझ्यावरती जर विश्वास असेल तर हे आत्ता ही जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसते त्याच्यावरती तुम्ही रजिस्टर करा. म्हणजे त्यांची जेव्हा क्लासेस जेव्हा लाईव्ह असतील, जेव्हा जेव्हा क्लासेसला सुरू होतील तेव्हा तुम्हाला एक मॅसेज येईल, एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा त्यामध्ये तुम्हाला जॉईन करायचा आहे. मग आता तुम्ही काय कराल, जर तुम्हाला मिशन मिशन डिजिटल इंडियाचं जर तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुम्हाला टाकायचं आहे आणि एक व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे. डिजिटल आझादीचाच तो व्हॉट्सअप ग्रुप आहे, म्हणजे तुम्हाला ह्या स- जे एक सेशनची तुम्हाला संपूर्ण माहिती भेटली जाईल. खूप साऱ्या लोकांनी ह्या संधीचं सोनं करा. तुम्ही जर दिसाल तर विकले जाणार आहेत, म्हणजे तुमचा जर प्रोडक्ट दिसला लोकांना तरच तो विकला जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण कोविडनंतर DigitalMarketing एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढताना बघितले आहे. डिजि कोविडमध्ये पारंपरिक बिझनेस ठप्प झाले, पण जो ऑनलाईन होता तो ह्याच्यामध्ये टिकाव करू शकला, तो पुढे जाऊ शकला. आणि आपण आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्याला जर आपला बिझनेस वाढवायचा असेल तर आपल्याला DigitalMarketing शिकणे खूप गरजेचं. माझ्यामते संदीप सर खूप सारी लोकांची सेवा करत आहेत. म्हणजे हा त्यांचा जो पेड कोर्सेस आहे, त्यांचा हा जो पेड कोर्स आहे तो फ्रीमध्ये शिकवत आहेत आणि एकवीस दिवसांचे कोर्सेस आहे आहेत. तर नक्कीच मित्रांनो या संधीचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. ज्यांचा बिझनेस असेल तर त्यांना खरंच गरज आहे या डिजिटल मार्केटिंगची, त्यांना शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.